विद्यार्थी मित्र हो, राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 3, 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न या प्रकरणातील भारतातील गरिबी आणि विकास हा एक मानवतावादी प्रश्न यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण लिंगभाव निगडीत समस्या यामध्ये गरिबी आणि स्त्रिया, भारतातील महिलांची स्थिती, भारतातील महिला सक्षमीकरण या काही उपमुद्द्यांच्या माध्यमातून लिंगभाव निगडीत समस्या या मानवतावादी प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत. जगात अनेक जाती उपजाती आहेत, मात्र जगात मानवाच्या फक्त दोनच जाती आहेत, स्त्री आणि पुरुष. एकूण लोकसंख्येचा विचार करता 50-50, अर्धी अर्धी लोकसंख्या दोन्हीही घटकांची आहे. मग प्रश्न असा आहे की फक्त स्त्रियांच्याच समस्या किंवा प्रश्न का निर्माण झाले? त्याचा एक महत्त्वाचा मुद्दा आपण विचारात घेऊ की स्त्रीचे समाजातील, कुटुंबातील दुय्यम स्थान हेच तिच्या उपेक्षिततेचे मूळ कारण आहे. भल्या पहाटे सर्वात अगोदर उठून आणि दिवसभर काबाड कष्ट करून रात्री सगळी कामे आटोपून सर्वात शेवटी जेवणारी आईच असते, स्त्रीच असते. आई काय असते? आई लेकरांची माय असते, वासरांची गाय असते, दुधावरची साय असते. हे फक्त काव्यामधूनच आपण तिचं गुणगान किंवा हा उदो उदो केलेला आहे. प्रत्यक्षात मात्र अनेक समस्या, अनेक प्रश्न या स्त्रियांचे आपल्याला दिसून येतात. या भारतातील गरिबी आणि स्त्रिया या संदर्भातलाच अभ्यास आपण आताच्या या व्हिडिओमध्ये करत आहोत. मित्र हो, वेगवेगळ्या समस्या आणि विषय एकमेकांशी अंतर्गतरित्या जोडलेले असतात. यातील महत्त्वाच्या आंतरसंबंधांपैकी एक म्हणजे गरिबी, मागासलेपणा आणि स्त्रिया. जगातील निरनिराळ्या प्रदेशांमधील बहुतेक स्त्रिया सांस्कृतिक नीतिमूल्ये, वस्तू आणि मालमत्तेच्या वाटपातील भेदभाव, स्त्रिया व पुरुषांमधील सत्तेची असमान समीकरणे या कारणांमुळे गरिबीत असल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे स्त्रिया आणि मुलींना विना मोबदला घरगुती जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतात. स्त्रियांची संख्या अनौपचारिक कार्यक्षेत्रांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येते. 19व्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये जगात अनेक ठिकाणी स्त्रीवादी चळवळींचा उदय झाला. तेव्हापासून स्त्रियांच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक हक्कांवर सातत्याने भर देण्यात आला. त्यांनी सर्वसाधारणपणे लिंगभाव समानतेवर भाष्य केले. यामध्ये समान हक्क, सामाजिक समानता, राजकीय समानता, लिंगभावप्रती न्याय इत्यादींचा समावेश होता. 1970 नंतर महिला सक्षमीकरण ही एक महत्त्वाची संकल्पना आणि तत्त्वप्रणाली मानली जाऊ लागली. काय असतं सक्षमीकरण? विकासापेक्षा सक्षमीकरण हा शब्द किती अर्थपूर्ण आहे या अर्थावरून आपल्याला आता लक्षात येईल. सक्षमीकरण म्हणजे अशी प्रक्रिया ज्याद्वारे शोषित व्यक्तींना स्वतःच्या आयुष्यावर ताबा मिळविता येतो. यामुळे जगण्याच्या मूलभूत गरजा त्यांना भागवता येतात. या प्रक्रियेत व्यक्तीस ताकद व आत्मविश्वास प्राप्त होतो, तिचा स्वाभिमान वाढतो, अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठीचे बळ तिच्यामध्ये निर्माण होते. सक्षमीकरणाच्या प्रक्रियेस सामाजिक, आर्थिक, मानसशास्त्रीय आणि राजकीय अशा वेगवेगळ्या बाजू आहेत. जागतिक राजकारणात 1980 सालापासून लिंगभाव निगडीत प्रश्नांचे महत्त्व वाढीस लागले. याचा परिणाम म्हणजे जागतिक राजकारणात लिंगभाव निगडीत दृष्टिकोन विकसित झाला. यामध्ये लिंगभावाचे विश्लेषण म्हणजेच पुरुषांच्या आणि महिलांच्या अस्मितांचे विश्लेषण करणे आवश्यक ठरते. आता लिंगभाव म्हणजे काय? लिंगभाव म्हणजे पुरुष आणि स्त्रिया यांना समाजाने बहाल केलेली वैशिष्ट्ये, यामध्ये जसे स्वभाव, नीतिमूल्ये, भूमिका आणि स्त्री पुरुषांमध्ये असणारे नातेसंबंध यांचा समावेश होतो. लिंगभाव निगडीत दृष्टिकोन स्त्री पुरुषांमधील हितसंबंध, त्यांच्या भूमिका, त्यांचा संसाधनावर असणारा हक्क, कामाचे विभाजन, मागण्या व समस्या यावर भर देतो. याला आपण लिंगभाव असे म्हणतो. स्त्रिया आणि पुरुषांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन परस्परांपासून भिन्न असतो. हे लिंगभाव निगडीत दृष्टिकोनाचे गृहीतक असते.
ही भिन्नता या गटांना असलेल्या विभिन्न सामाजिक आणि ऐतिहासिक अनुभवांमुळे येत असते. महिलांच्या यापूर्वी डावलल्या गेलेल्या योगदानास लिंगभावनिगडीत दृष्टिकोनामुळे मान्यता मिळण्यास सुरुवात झाली. महिलांच्या वेगवेगळ्या अदृश्य कार्यभागांचे विश्लेषण होऊ लागले, जसे घरगुती कामगार, स्थलांतरित कामगार, मुत्सद्यांच्या पत्नींचे योगदान इत्यादी. त्याचसोबत या दृष्टिकोनामुळे संपूर्ण जगातील महिलांच्या समस्यावर लक्ष केंद्रित केले गेले. लिंगभाव असमानता ही व्यापक समस्या आहे. याची कारणे म्हणजे महिलांसाठी चांगल्या रोजगार संधीचा अभाव आणि स्त्री पुरुषांमध्ये असलेली वेतनाची असमानता. जगात जवळपास सगळीकडे महिला आणि बालकांना रोजच्या जगण्यात चांगले शिक्षण आणि आरोग्य सुविधा नाकारल्या जातात. त्याचप्रमाणे आर्थिक आणि राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचे प्रतिनिधित्व पुरेसे नसते. त्यांना हिंसा व भेदभावासही सामोरे जावे लागते. सन 1976मध्ये संयुक्त राष्ट्राचे स्त्रियांसाठीचे दशक सुरू झाले. म्हणजे स्त्रीच्या विकासासाठी 1976पासून प्रामुख्याने जागतिक पातळीवरती प्रयत्न होऊ लागले. जगात सर्वत्र स्त्रियांना समान हक्क आणि संधी यांना प्रोत्साहन मिळावे हा या कार्यक्रमाचा हेतू होता. या कार्यक्रमाने स्त्रियांचे प्रश्न विकासाच्या प्रश्नाशी जोडण्याचा देखील प्रयत्न केला. शिक्षण, आरोग्य, कामांच्या जागा, जमिनीची मालकी आणि मानवी हक्क याबाबत स्त्रियांना जाणवणारी असमानता यावर लक्ष केंद्रित केले गेले. मित्र हो, भारतातील महिलांची स्थिती नेमकी कशी आहे ही वर्तमान स्थिती अभ्यासण्या अगोदर आपण थोडं भूतकाळामध्ये डोकावून पाहणार आहोत की इतिहास काळामध्ये महिलांची स्थिती भारतामध्ये कशी होती. सुरुवातीचा हा जर आपण भाग घेतला रामायण काळ, याच्यामध्ये स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा संशयी वृत्तीचा निर्माण झालेला होता. रावणाने जेव्हा सीतेला पळून नेले तेव्हा सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली, म्हणजे तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा संशय निर्माण झाला. पुढे महाभारत काळ, महाभारत काळामध्ये स्त्रियांची स्थिती उत्तम होती असं म्हणायला काही हरकत नाही, कारण एका स्त्रीच्या इज्जतीचे रक्षण करण्यासाठीच महाभारत घडलेले आहे. द्रौपदीचे वस्त्रहरण. त्यानंतरचा जो काळ आहे तो वैदिक कालखंड. यातील पहिल्या भागामध्ये किंवा पूर्ववैदिक कालखंडामध्ये स्त्रियांची स्थिती उत्तम होती, पण उत्तर वैदिक कालामध्ये किंवा वैदिक कालखंडाच्या शेवटच्या टप्प्यांमध्ये स्त्रियांची स्थिती ही उत्तम नव्हती. पुढे मोगल कालखंड, आपण म्हणतो की ब्रिटिशांनी देशावर 150 वर्ष राज्य केलं, पण त्याही अगोदर या देशावर 300 वर्ष मोगलांचं राज्य होतं. या मोगल कालखंडामध्ये स्त्रियांची स्थिती किंवा दर्जा पार ढासळून गेलेला होता. त्याचं मुख्य कारण होतं, मोगल कालखंडात मोगलांचे सैनिक हे स्त्रियांची अब्रू लुटत, स्त्रियांवर अत्याचार करत आणि म्हणून मग स्त्रियांना घराच्या बाहेर पडणे बंद केले किंवा ती चार भिंतीमध्येच तिचं अस्तित्व निर्माण केलं, चूल आणि मूल. मोगल कालखंड हा स्त्रियांच्या इतिहासातील अंधार युग म्हणून ओळखला जातो. पुढे मोगल कालखंडानंतर भारतामध्ये इंग्रजांचं आगमन झालं. इंग्रजांना ही स्त्रियांची स्थिती दिसून आली, जी दुय्यम होती, हीन होती, विषम होती. म्हणून त्यांनी आपल्या भारतातील काही समाजसुधारकांबरोबरच ब्रिटिशांनी देखील महिलांच्या प्रगतीसाठी किंवा विकासासाठी प्रयत्न केले. महर्षी कर्वे, महात्मा फुले यांनी महिलांना चांगली वागणूक मिळावी किंवा महिलांवर असलेला अन्याय दूर व्हावा म्हणून वेळोवेळी चळवळी निर्माण केल्या. ब्रिटिशांनी देखील स्त्रियांचा दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न केले. पुढे देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतर काही कायदे कानून संविधानामध्ये स्त्रियांच्या विकासाच्या बाबतीत निर्माण केले गेले. लिंगभाव समानतेचे तत्व भारताच्या संविधानामधील उद्देशिका, मूलभूत तत्वे, मूलभूत कर्तव्ये आणि मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट केले गेले आहे. भारताचे संविधान महिलांना समानतेचे तत्व केवळ मूलभूत हक्क म्हणून बहाल करत नाही, तर शासनाला त्यावर आधारित सकारात्मक कृती करण्याची परवानगी देखील देते. असे असूनसुद्धा महिलांना सातत्याने भेदभावाला सामोरे जावे लागते. कोणत्या आहेत महिलांच्या समस्या? ह्या चार समस्या आपल्याला अभ्यासक्रमासाठी नेमून दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली आहे आर्थिक असमानता, नंबर 2 तस्करी आणि शोषण, नंबर 3 साक्षरतेचे प्रमाण आणि नंबर 4 राजकीय प्रतिनिधित्व. पहिली समस्या आपण जाणून घेऊयात, आर्थिक असमानता. भारतातील सगळ्यात मोठ्या समस्यांपैकी एक म्हणजे स्त्री पुरुषांमधील वेतनातील दरी. त्याचबरोबर श्रमिकांच्या बाजारपेठेतील महिलांची टक्केवारी 28.2% इतकी कमी आहे, तर तुलनेने पुरुष 78.8% एवढे आहेत. यावरून आपल्याला आर्थिक असमानता स्त्री आणि पुरुषांच्या बाबतीत नजरेस येईल.
जी पुरुषांना मजुरी असते ती मजुरी किंवा तेवढी रक्कम स्त्रियांना दिली जात नाही. पुरुषांना 400 रुपये मजुरी दिली जात असेल तर त्याचवेळी स्त्रियांना 200 रुपये मजुरीवर काम करावं लागतं. ही मजुरीमधील तफावत किंवा ही आर्थिक असमानता आपल्याला दिसून येते. नंबर 2, दुसरा प्रश्न, तस्करी आणि शोषण. 2013 साली संयुक्त राष्ट्र मादक पदार्थ आणि गुन्हे विभागाने सादर केलेल्या अहवालात भारतातील महिलांचे जबरदस्तीने विवाह करण्यासाठी तस्करी केली जात असल्याचे म्हटले आहे आणि ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. ज्या घटनेची संयुक्त राष्ट्रसंघाने दखल घेतलेली आहे, यात पुढे असे नमूद केले आहे की त्यांचे बहुतेक वेळा शोषण केले जाते, त्यांचे मूलभूत हक्क डावलले जातात, त्यांना मोलकरीण म्हणून राबवून घेण्यात येते आणि कालांतराने परित्यक्त केले जाते, म्हणजे त्यांना निराधार करून सोडले जाते. अशा प्रकारची ही समस्या आहे. तिसरी समस्या, साक्षरतेचे प्रमाण. भारतातील महिलांचे साक्षरतेचे प्रमाण पुरुषांच्या तुलनेत आजही कमीच आहे. 2011च्या जनगणनेच्या अहवालानुसार पुरुषांमधील साक्षरतेचे प्रमाण 82.14% आहे, तर महिलांमधील हेच प्रमाण 65.46% एवढे आहे. म्हणजे साक्षरतेमध्ये देखील स्त्रिया कमी आहेत. चौथा, राजकीय प्रतिनिधित्व. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून संसदेत आणि राज्यातील विधिमंडळांमध्ये महिलांचे असलेले अत्यल्प प्रमाण ही समस्या बनून राहिलेली आहे. आजही पुरोगामी म्हणून ओळखण्यात येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत महिला मुख्यमंत्री झालेल्या नाहीत. विधिमंडळात देखील त्यांचे प्रमाण अत्यंत अल्प आहे. त्याचप्रमाणे महिला आरक्षणातून मिळालेल्या पदाचा वापर त्या स्त्रीचा पती, मुलगा किंवा इतर संबंधित पुरुषच करत असतो, हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील जळजळीत वास्तव आहे. मित्रहो, 17व्या लोकसभेमध्ये महिला खासदारांच्या प्रतिनिधींची संख्या किती आहे ते शोधून काढा, अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. तो आपण इंटरनेटच्या माध्यमातून किंवा लोकसभेच्या वेबसाईटवरती जाऊन आपण हा उपक्रम किंवा ही संख्या आपण काढू शकतो. भारतामध्ये लोकशाही कायदे आणि विकासात्मक धोरणांच्या परिघात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महिलांच्या प्रगतीसाठी धोरणे आणि कार्यक्रम आखण्यात आले आहेत. 1953 साली केंद्रीय सामाजिक कल्याण मंडळाची म्हणजे CSWB स्थापना केली गेली. याचा उद्देश कुटुंब, महिला आणि बालकांसाठी कल्याणकारी योजना राबवणे हा होता. भारतात महिलांच्या समस्यांकडे पाहण्याचा सर्वसाधारण दृष्टिकोन हा कल्याणकारी दृष्टिकोन आहे.
याचा मूळ उद्देश हा महिला मंडळे स्थापन करून महिलांचा विकास साधणे, धोकादायक कामांपासून महिलांचे संरक्षण करणे, गर्भवती स्त्रिया आणि बालकांसाठी आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे इत्यादी होता. 1960च्या दशकांपासून कल्याणकारी योजना म्हणून शिक्षणावर भर देण्यात आला. आरोग्यविषयक कार्यक्रमाचा भर मातृत्व आणि बालकांसाठी आरोग्य सुविधा, आरोग्य शिक्षण व पोषण, कुटुंब नियोजन हा होता. 1970च्या दशकापासून महिला संदर्भातील कल्याणकारी दृष्टिकोनात बदल घडून विकासावर भर देण्यात येऊ लागला. 1970चे दशक हे संयुक्त राष्ट्राचे महिलासाठीचे दशक होते. भारतातील महिलांची स्थिती अभ्यासण्यासाठी एक समिती नियुक्त करण्यात आली. त्या समितीने दिलेल्या अहवालात भारतातील बदलत्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीत महिलांचे हक्क आणि स्थिती यावर भाष्य केले गेले आहे. या अहवालाचे शीर्षक टुवर्ड्स इक्वॅलिटी असे आहे. 1980 साली महिलांच्या संदर्भातील दृष्टिकोनात आणखीन बदल घडून आला. आता त्यामध्ये आरोग्य, शिक्षण आणि रोजगार यावर भर देण्यात आला. 1990च्या दशकात विकासाची जागा सक्षमीकरणाने घेतली. शासनाला विकासाचे फायदे महिलांनाही करून द्यायचे होते. त्यासाठी नियोजन आणि अंमलबजावणीमध्ये महिलांचा सहभाग महत्त्वाचा मानला जाऊ लागला. 1990मध्ये कायद्याद्वारे राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. यात महिलांच्या हक्कांचे व कायदेशीर बाबींचे संरक्षण करण्याची ग्वाही देण्यात आली. भारताच्या संविधानातील 73व्या व 74व्या घटनादुरुस्तीमुळे, जी 1993 साली झाली होती, यामुळे पंचायत समिती आणि नगरपालिकांमध्ये महिलांना आरक्षण देण्यात आले. त्यामुळे स्थानिक पातळीवरील निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढण्यास मदत झाली. भारतातील महिला सक्षमीकरण, महिलांचा विकास त्यापेक्षा महिलांचे सक्षमीकरण हा अधिक व्यापक स्वरूपाचा शब्दार्थ आहे. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, IPS Kiran Bedi यासारख्या महिलांचा आदर्श घेऊन भारतामध्ये आज महिला वेगवेगळ्या क्षेत्रात, स्वरक्षणाच्या क्षेत्रात देखील समर्थपणे आणि ताकदीने पाऊल टाकत आहेत. हे महिला सक्षमीकरण आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण स्त्री किंवा महिला ही आज इंटरनेट किंवा इतर टेक्नॉलॉजीचा वापर करताना दिसून येत आहे. हे महिला सक्षमीकरण आपण म्हणू. महिलांसाठीचा सामाजिक सांस्कृतिक परीघ हा जुन्या व नव्या मूल्यांचे जटिल मिश्रण आहे.
औद्योगिकीकरण, जागतिकीकरण, शहरीकरण आणि आधुनिकीकरणामुळे महिलांच्या आयुष्यात मोठे बदल झालेले आहेत. एका बाजूला उदारमतवादामुळे महिलांना शिक्षण, रोजगार आणि निर्णय प्रक्रियामध्ये अनेक संधी मिळत आहेत, तर दुसऱ्या बाजूला अत्याचारांमध्ये झालेली वाढ, वेतनातील दरी आणि भेदभावाचा सामनाही या स्त्रियांना करावा लागतो आहे. संस्थात्मक घटकांनी पुढाकार घेतल्यास समाजातील मूल्य आणि मानसिकता यात बदल घडून येऊ शकतो. यामध्ये कुटुंब, समुदाय, धर्म आणि शैक्षणिक संस्थांचा समावेश होतो. लिंगभाव समानतेसाठी आर्थिक आणि सामाजिक धोरणांची निर्मिती करणे, त्यांना बळकटी देणे आणि अंमलबजावणी करणे हे त्यांच्यामार्फत होऊ शकते. मित्र हो, 2006मध्ये भारत सरकारचे महिला आणि बालकल्याण विभाग हे स्वतंत्र मंत्रालय म्हणून अस्तित्वात आले. याआधी 1985 सालापासून ते मानव संसाधन विकास विभागाच्या अखत्यारीत येत असे. या मंत्रालयाचा प्रमुख उद्देश महिला व बालकांसाठी असलेल्या धोरणांतील त्रुटी शोधणे, लिंगभाव समानतेसाठी व बालकावर केंद्रित असे कायदे करणे, धोरणे व कार्यक्रम आखणे हा होता. महिलांना सन्मानाने जगता येईल आणि विकासामध्ये समान भागीदारी होता येईल, तसेच हिंसा आणि भेदभावरहित वातावरण निर्माण करून सक्षमीकरण साधणे हा या मंत्रालयाचा उद्देश आहे. मंत्रालयाने 2001 साली महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय धोरण तयार केले. 2016मध्ये महिलांसाठी राष्ट्रीय धोरणाच्या मसुद्याची निर्मिती केली गेली. भारतातील कायदेमंडळाने अलीकडे अनेक महत्त्वाचे कायदे पारित केले. त्यातील कामाच्या ठिकाणी स्त्रियांचा लैंगिक छळ विधेयक प्रतिबंधात्मक व निवारण 2013, घरगुती हिंसाचार प्रतिबंध कायदा 2005, मुस्लिम महिला जो लग्नासंदर्भात हक्काचे संरक्षण करतो तो कायदा 2019, हे असे काही महत्त्वाचे कायदे स्त्रियांच्या विकासासाठी किंवा उन्नतीसाठी केलेले आहेत. आता महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून महिला आता अंतराळापर्यंत झेपावलेली आहे आणि असे असले तरी देखील मात्र ग्रामीण भागातील तळागाळातील महिलांचा विकास साधणे आणखीन अपेक्षित आहेच. मित्र हो, राष्ट्रीय महिला धोरण 2016 वाचा, वर्गामध्ये चर्चा करा, अशा प्रकारचा हा एक छोटासा उपक्रम आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. मित्र हो, आत्तापर्यंत आपण 1990 सालापासूनच्या तीन महत्त्वाच्या मानवतावादी समस्यांचा यामध्ये आपण अभ्यास केला.
या समस्या जागतिक आहेत, कारण त्या जगात कुठेही उद्भवू शकतात व समस्यावर उपाय शोधण्यास भारत सरकारने काय पावले उचलली आहेत हेही आपण पाहिले आहे. पुढच्या पाठात आपण शांतता, स्थैर्य आणि विकास साधण्यामध्ये शासनाची काय भूमिका असते हे आपण चौथ्या प्रकरणामध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा आपण या प्रकरणाच्या समारोपाकडे आलेलो आहोत. प्रकरण क्रमांक 3, 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न. या प्रकरणामध्ये आपण सुरुवातीपासूनचा हा 4 मानवतावादी प्रश्नाचा भाग किंवा उपघटक अभ्यासले. पर्यावरण आणि शाश्वतता, गरिबी आणि विकास, भारतातील गरिबी आणि विकास आणि लिंगभाव निगडीत समस्या. यामध्ये गरिबी आणि स्त्रिया त्यांच्या असलेल्या वेगवेगळ्या समस्यांचा आढावा आपण या प्रकरणांमध्ये घेतलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी हे तिसरं प्रकरण पूर्ण झालेलं आहे. पुन्हा भेटू तेव्हा धन्यवाद.